इयत्ता सहावी, विषय गणित, पाठ क्रमांक 15, त्रिकोण व त्रिकोणाचे गुणधर्म, उपघटक त्रिकोणाचे प्रकार. अध्ययन निष्पत्ती: विद्यार्थी त्रिकोणाच्या बाजूंवरून आणि कोनांवरून पडणाऱ्या प्रकारांचे वर्गीकरण करतात.
विद्यार्थी मित्रांनो, गेल्या 3 तासिकांपासून आपण आपल्या इयत्ता सहावीच्या गणित विषयाच्या पाठ्यपुस्तकातील त्रिकोण व त्रिकोणाचे गुणधर्म या 15व्या क्रमांकाच्या पाठातून त्रिकोणाकृतीविषयीचे अध्ययन करत आहोत. मागील तासिकांमध्ये आपण त्रिकोणाची व्याख्या, त्रिकोणाचे घटक, त्रिकोणाचे प्रकार, त्रिकोणाचे गुणधर्म याविषयीचा अभ्यास केलेला आहे. आजच्या या तासिकेमध्ये आपण त्रिकोणाचे कोनावरून पडणारे प्रकार अभ्यासणार आहोत. अर्थात त्रिकोणाचे कोनावरून पडणारे प्रकार अभ्यासतानाच यापूर्वीच्या तासिकांमध्ये त्रिकोणाकृतीविषयीचा जो अभ्यास आपला झालेला आहे त्या अभ्यासाची उजळणी देखील करणार आहोत. आपण मागील तासिकेमध्ये बघितले आहे की 3 एका रेषेत नसलेले बिंदू, एका रेषेत नसलेले बिंदू म्हणजेच नैकरेषीय बिंदू. 3 नैकरेषीय बिंदूंना रेषाखंडांनी जोडल्यानंतर जी बंदिस्त आकृती तयार होते तिला त्रिकोणाकृती असे म्हणतात. या त्रिकोणाच्या आकृतीमध्ये आपण पाहत आहोत की A B C हे या त्रिकोणाकृतीचे शिरोबिंदू आहेत, 3 शिरोबिंदू. त्यानंतर या त्रिकोणाकृतीला 3 बाजू आहेत, बाजू AB, बाजू BC आणि बाजू AC. आणि हे त्रिकोणाचे जे कोन आहेत या त्रिकोणाच्या कोनांची मांडणी कशी करायची आहे ती मांडणी आपण या स्लाइडमधून पाहत आहोत. बाजू BC समोरील कोन A चे लेखन कसे होते? कोन BAC. त्यानंतर दुसरी जी बाजू आहे बाजू AC, बाजू AC, या बाजू AC समोरील कोन कोणता आहे? कोन B. या कोन B चे लेखन कोन ABC असे होईल. त्यानंतर तिसरी जी बाजू आहे बाजू AB, या बाजू AB समोरील C चे लेखन कसे होईल? कोन ACB. आता कोणांची मांडणी करण्याची पद्धती आपण या आकृतीमधून पाहिली. यानंतर हीच मांडणी आपण विशेष फरक न पडता दुसऱ्या पद्धतीने देखील करता येते ते पाहणार आहोत. तीच त्रिकोणाकृती आहे ही. तर बाजू BC समोरील जो कोन आहे, बाजू BC समोरील कोन A आहे. या कोन A चे लेखन इथे कसे सांगितले आहे? कोन CAB. मागील स्लाइडमध्ये आपण ही मांडणी कशी पाहिली? कोन BAC. त्यानंतर दुसरी जी बाजू आहे बाजू AC, या बाजू AC समोरील कोन आहे कोन B. या कोन B चे लेखन कसे केले आहे? कोन CBA. मागील स्लाइडमध्ये याच कोन B चे लेखन कसे केले होते? कोन ABC. यानंतर तिसरी जी बाजू आहे बाजू AB, या बाजू AB समोरील जो कोन आहे कोन C, या कोन C चे लेखन कसे सांगितले आहे? कोन BCA. आणि यापूर्वीच्या स्लाइडमध्ये हीच मांडणी कशी सांगितली होती? कोन ACB. तर अशा प्रकारे त्रिकोणाच्या कोनांची मांडणी आपण शिकलो आहोत. आता त्रिकोणाचे जे प्रकार पडतात ते त्रिकोणाचे प्रकार बाजूवरून पडतात, त्यानंतर कोनावरून पडतात. मागील तासिकेमध्ये आपण त्रिकोणाचे बाजूंवरून पडणारे प्रकार अभ्यासलेले आहेत. बाजूवरून पडणारे प्रकार, पहिला प्रकार समभुज त्रिकोण, दुसरा प्रकार समद्विभुज त्रिकोण, तिसरा प्रकार विषमभुज त्रिकोण. हे प्रकार आपण अभ्यासलेले आहेत. त्रिकोणाचे कोनावरून पडणारे प्रकार आपण आता अभ्यासणार आहोत. त्रिकोणाचे कोनावरून पडणारे जे प्रकार आहेत हे तीन प्रकार आहेत. पण तत्पूर्वी मागच्या इयत्तेमध्ये पाचवीला तुम्हाला कोनांविषयीची माहिती मिळालेली आहे, कोनांविषयीचा अभ्यास केलेला आहे. म्हणजे कोणता की लघुकोन त्रिकोण. तर सुरुवातीला आपण कोन बघू. लघुकोन, हा लघुकोनावरून त्या त्रिकोणाकृतीला लघुकोन त्रिकोण असे नाव पडलेले आहे. हा लघुकोन आता यामध्ये आपणास दिसत आहे हा जो कोन आहे हा लघुकोन आहे. लघुकोन म्हणजे काय? 90 अंशापेक्षा कमी मापाच्या कोनास लघुकोन असे म्हणतात. मग हा लघुकोन त्रिकोण आहे. लघुकोन त्रिकोण DEF याचे तीनही कोन 90 अंशापेक्षा कमी मापाचे आहेत. त्यानंतर दुसरा जो प्रकार आहे काटकोन. मग ज्या त्रिकोणामध्ये काटकोन असतो, काटकोन म्हणजे काय? 90 अंशाच्या कोनास काटकोन म्हणतात. मग काटकोनापासून बनलेल्या त्रिकोणाकृतीला काटकोन त्रिकोण असे म्हणतात. हा काटकोन त्रिकोण आहे. काटकोन त्रिकोण कोणता? PQR. ज्या त्रिकोणाचा एक कोन काटकोन असतो त्या त्रिकोणास काटकोन त्रिकोण असे म्हणतात. त्यानंतरचा बघा तिसरा जो प्रकार आहे तो विशाल कोन, अर्थात विशाल कोन आहे. मग या विशाल कोनापासून जो त्रिकोण बनतो त्याला विशाल कोन त्रिकोण असे म्हणतात. विशाल कोन म्हणजे काय? 90 अंशापेक्षा अधिक मापाच्या कोनास विशाल कोन म्हणतात. मग हा जो त्रिकोण आहे LMN हा विशाल कोनापासून बनलेला त्रिकोण आहे, म्हणून यास विशाल कोन त्रिकोण असे म्हणतात. विशाल कोन त्रिकोणाची व्याख्या इथे दिलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, बाजूवरून पडणाऱ्या प्रत्येक प्रकाराची एक एक आकृती काढा, त्यानंतर कोनावरून पडणाऱ्या प्रत्येक प्रकाराची एक एक आकृती काढा. हा तुमच्यासाठी स्वाध्याय आहे.